पुण्यातल्या chikhali या ठिकाणी आम्ही संपूर्ण कुटुंबीय एका farmhouse वर गेलो होतो. तीन दिवस आमचो रावाचो थंय प्लॅन होतो, पण दुसऱ्या दिवशी रात्री जो काय अनुभव आमकां त्या farmhouse वर इलो त्या प्रकारान आमी सगळेजण हादरूनच गेलो. ती रात्र आम्ही काय केल्या विसराक शकत नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर स्नेहल यांनी पाठवलेलो त्यांचा एक सत्य अनुभव बघणार आसाव. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर तुम्ही ह्या व्हॉट्सअप नंबरवर ते म्हाका पाठवूंक शकतास. आणि आपला बोकोबा असा एक दुसरा चॅनल असा ज्यावर सुद्धा असे भयंकर अनुभव मी थंय टाकत असतय, ते बघूक नशाल तर ते सुद्धा नक्की बघा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव स्नेहल, मी पुण्यात राहणारी आसय. ही गोष्ट काही वर्षांपूर्वीचीच आसा. साधारण एप्रिल म्हयन्याच्या सुट्टीत ह्यो सगळो प्रकार आमच्यासोबत घडलो होतो. मी आनी माझं कुटुंब एका farmhouse वर फिराक गेलो होतो. साधारण तीन दिवस आमचो रवाचो प्लॅन होतो, पण ह्या तीन दिवसात आमचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेला. इतको तो भयंकर अनुभव होतो. काही गोष्टी इतके भयंकर असतात की ते विसरणं एकदम अशक्यच होता. आज मी तुमच्यासोबत माझो ह्यो सत्य अनुभव सांगणार आसय, जो सांगताना सुद्धा अजून माझ्या अंगार कांटो येता. ह्या सगळ्याची सुरवात जाली एप्रिल म्हयन्याच्या शेवटी. आमकां शाळेंका सुट्टी पडले होते आनी सुट्टीत आमचो ह्यो प्लॅन ठरलो. माझी आई, माझो छोटो भाऊ सुयश, माझ्या मावशेची मुलां नरेंद्र आनी सई आनी माझी लहान बहीण धनुश्री अशे आमी सगळेजण मेळान एका farmhouse वर जावचें ठरवलं होतं. ह्या farmhouse chikhali या गावी होता. तरी आमी सकाळी आठ वाजता पुण्यावरसून निघालो. रस्ते एकदम सुरेख होते आणि आम्ही आपले एकदम मजा मस्ती करत मध्येच खाना पिना, गप्पा गोष्टी, फोटो सेशन ह्या सगळा करत आमचो तो प्रवास चालू होतो. आणि ह्या सगळा करता करता आम्ही त्या farmhouse वर येऊन पोचलो.
ता farmhouse खूपच सुंदर होता आणि एकदम भव्य, आणि ता बांधकाम बघून असा वाटत होता की ता खूप जुना असावा. पण आजूबाजूक मोठमोठी झाडं होती आणि त्याच्या मागे एक तलावसुद्धा होता आणि त्या तलावाच्याच बाजूक एक अर्धवट पडलेली देवळासारखी काहीतरी जागा होती. पण थंयचं वातावरण आणि ती झाडा, हिरवळ, पाणी बिनी बघून मन एकदम प्रसन्नच झालं. आमकां थंय खोली वगैरे दिल्यानी तर आमी थंय जावन फ्रेश वगैरे जालो आनी कपडे वगैरे घालून मस्त तो farmhouse फिराक लागलो. सगळ्यात आधी आमी आजूबाजूचो परिसर बघितलो, मागच्या तळ्यावर गेलो आणि ती जी पडकी जागा होती थंय गेल्यावर मात्र जरा वेगळाच वाटायचा. थंयचो भाग खूपच थंड होतो. एप्रिल महिनो म्हणजे उन्हाळ्याचे दिवस, पण त्या ठिकाणी गरम अजिबात व्हायचं नाही. बाजूक तलाव असल्यामुळे कदाचित ती जागा थंड असावी असं काहीसं आम्ही तेव्हा विचार केला होता. बघता बघता पहिलो दिवस असंच निघान गेलो. तेव्हा काय असं विशेष असा घडाक नाय. पण त्या दिवशी रात्री आम्ही सगळेजण बार्बिक्यू करत बसलो होतो. तशी सई अचानक म्हणाली, हय कोणतरी आसा, म्हाका वाटता की कोणतरी आपल्याक लपान बघता. तिची ती वाक्य ऐकान आम्ही सगळेजण हसलो, कारण आमकां वाटत होता की ती आमकां घाबरोवंक बघता. पण ती खूप ल्हान होती, ज्यामुळे तिच्याकडे कोणी काही लक्ष देवंक नाय. मग आमचा खावन वगैरे झाला. मग आम्ही एकत्र बसान खूप गप्पा गोष्टी, गाणी वगैरे म्हटलो आणि रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान झोपाक गेलो. पण रात्री झोपताना म्हाका आनी सुयशका एक विचित्रच आवाज ऐकूंक इलो. आमच्या त्या खोलयेच्या खिडकेसून कोणतरी भायर बोलत होता. कोणतरी आमकांच आवाज देता की काय असं आमकां वाटाक लागला. मी आनी सुयश तेव्हा खिडकेच्याच बाजूक झोपलो होतो. तो आवाज ऐकान सुयश आपलो उठलो आनी कोण भायरन आवाज देता ता बघूसाठी खिडकीकडे गेलो. त्याने खिडकी उघडून बाहेर बघितल्यान, पण तेका बाहेर काय कोण दिसाक नाय. पण मगातपासून बाहेरचं वातावरण एकदम वेगळा होता. पण जेव्हा त्याने खिडकीसून बाहेर बघितल्यान तर एकदम सोसाट्याचो गार वारो सुटलो होतो. जणू आता एखादा मोठा वादळच येणार असा इतको तो वारो होतो. पण सगळेजण बाकी झोपले होते, त्यामुळे सुयशने खिडकी लावल्यान आणि आम्ही परत येऊन झोपलो. त्यानंतर आमका काय तो आवाज येऊक नाय. दुसऱ्या दिवशी सकाळी धनुश्री थोडी थकलेलीच वाटत होती. तिका रात्रभर काय झोप नाय. ती आमकां म्हणाक लागली, रात्री म्हाका कोणतरी भिंतीवरसून चलताना दिसला. ती ह्या सांगताना खूप घाबरलेली होती. पण ह्या वेळेक सुद्धा ती लहाना आणि लहान मुलं नवीन ठिकाणी अशी घाबरतात असो काहीसो विचार करून आम्ही त्याच्यावर जास्त काय लक्ष देऊक नाय. तिका आम्ही शांत केलं.
पण संध्याकाळी सगळं एकदम बदलानच गेला. आम्ही सगळेजण संध्याकाळी मागच्या त्या तलावावर गेलो होतो आणि आम्ही आपले गप्पा गोष्टी करत त्या सगळा दृश्य बघत राहिलो. धनुश्रीवर कोणचं लक्षात नाही आणि तेवढ्यात अचानक आमका लक्षात इला की धनुश्री खया. आमका आजूबाजूक ती खयच गावानाय. सगळेजण घाबरले, तिका शोधूक लागले. तलावाच्या शेजारीच आम्ही उभे होतो. त्या तळ्यात तर काय गेला नाही, मग खंय गेला आसतला? आम्ही आपल्या आजूबाजूक धावाक लागलो. शोधता शोधता अखेरीस ता आमका गावला. पण ता ज्या ठिकाणी होता त्या ठिकाण बघून आम्ही जरा घाबरलो. तीच पडकी देवळासारखी जागा, त्याच ठिकाणी धनुश्री जाऊन बसलेला आणि तिने आपल्या हातात माती पकडलेल्यान आणि डोळे बंद करून ता काहीतरी पुटपुटत होता आणि तिचो आवाज जरा वेगळोच वाटा होतो, जणू कोणतरी दुसरीच व्यक्ती जड आवाजात बोलत असत. ता सगळा बघून तिची आई घाबरली आणि तिका लगेच तिने उचलल्यान आणि सरळ उचलून ती तिका आपल्या खोलीत घेऊन इली. पण जशी ती तिका खोलीत आणता तेवढ्यात तिका काय झालं काय माहिती, तिच्या अंगात प्रचंड ताकद इली होती. तिने आईचो हात उडवल्यान आणि ती सरळ समोरच्या भिंतीवर जाऊन आदळली आणि मोठ्यान ओरडली आणि मनाक लागली,
ह्या शरीर माझं नाही हा. तुमचा काही चलाचा नाही.
ता सगळा ऐकान आम्ही चांगलेच हादरलो. ही असा काय बोलता आणि ह्यो आवाज हा कोणाचो? कारण लहान मुलीचो आवाज एकदम नाजूक असता, पण ह्यो आवाज एका महिलेचो वाटत होतो. अचानक धनुश्री काय झाला होता काय माहिती, आम्ही लगेच तिका शुद्धीत आणूचो प्रयत्न केलो, पण ती काय केलं ऐकाक तयार नाय. ती कायव बडबडत होती आणि आमकां ह्यो प्रकार जरा विचित्रच वाटाक लागलो, कारण इतकी मस्करी ती करूंक शकत नाय. ह्या जाकाय हा तर काहीतरी भयंकर हा ह्या आमकां तेव्हा कळाला आनी तेव्हा थोडी आमकां शंका विली. रात्रभर तिच्या जवळच आम्ही बसान होतो. ती रात्री जा जा काय बडबडा आणि जा काय कृत्य करी ता सगळा बघून आमची झोपच उडान गेली होती. आणि त्याच्या पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा आम्ही तिचं शरीर बघितलं तर तिच्या शरीरावर हे मोठे ओरखडे आणि अंगार फोडबीड इलेले. ता सगळा बघून आई रडाकत लागली. मग आम्ही लगेचच त्या farmhouse च्या मालकाक जाऊन भेटलो आणि तेंका सांगितलं की असो असो प्रकार आमच्या मुलीसोबत घडता. तसो तो माणूस सुद्धा घाबरलो आणि त्यांनी लगेचच त्यांच्याच गावातल्या एका तांत्रिकाक बोलवणा केल्यान. काही वेळातच तो तांत्रिक इलो आणि त्यांनी जेव्हा धनुश्रीक बघितल्यान तेव्हा तेका कळान चुकला की हिच्या अंगात एका अमानवी शक्तीन वास केलेलो असा. मग त्यांनी लगेचच नेमको काय प्रकार तो बघूक घेतल्यान. तेव्हा तेका समजला की ज्या जागेवर रिसॉर्ट बांधलेलो होतो ती जागा शुद्ध नाही होती आणि तलावाच्या बाजूक मोडक्या मंदिरासारखा जाकाय होता. ती मोडलेली वास्तू नसान ता खरोखरच एक देऊळ होता.
एका सतीचा देऊळ, ज्या ठिकाणी एका सती गेलेल्या बाईचं बलिदान दिलेला होता, तिचो आत्मो काय अजून मुक्त झालेलो नाय, तो अजून ह्या ठिकाणी वास करून होतो. ह्या ऐकान तो farmhouse चो मालक हो घाबरलो, कारण ह्याबाबत तेका तर कांयच कल्पना नाय आनी ह्या आदी असो काय प्रकार घडलो नाय होतो. त्या ठिकाणी आधीपासूनच त्या जुना आणि मोडकळीस इलेला मंदिर होता, पण त्या farmhouse वाल्यान काय काढूक नाय, कारण त्या दिसाक बरा वाटा, पण असो काय प्रकार असत हेचो तेनी काय विचार करूक नाय होतो. पण त्या मांत्रिकान सांगल्यापासून तो घाबरलो आणि तेनी लगेचच तेका सांगितल्यान की ह्याच्यापासून कायव करून आमकां सोडवा. मग त्या मांत्रिकान लगेचच थंय पूजा घातल्यान, होम चालू केल्यान आनी तेवढ्यात धनुश्री जोर जोरात ओरडाक लागली. आमकां म्हायती नाय होता की फुडें काय होतला, पण धनुश्री सोबत जा काय घडाक लागला ता खूप भयंकर होता. ती बडबडाक लागली, ह्या माझा जग हा, माका हयसून कोण भायर काडूंक शकत नाय, असा काय काय नको नको ता ती बडबडत होती आणि सगळ्यांकडे मोठमोठे डोळे करून रागान बघी. एवढीशी ती लहान पोर आणि तिची अवस्था बघून आमच्या डोळ्यात पाणी इला. इतका सगळा हय घडात हेचो आम्ही कोणीच विचार करूक नाय होतो. बघता बघता तीन तास ती सगळी पूजा चलली आणि शेवटी धनुश्री थांबली, एकदम शांत झाली. तेव्हा तांत्रिक बोललो, आता काय हिका त्रास होवचो नाय, मी आता तिच्या हातात देवाचो अभिमंत्रित धागो बांधलय. त्यानंतर सगळं एकदम शांत झाला. धनुश्री अजून तशी चांगली बोलत नाही होती, पण काही वेळान तिका बरा वाटला आणि ती आधीसारखी चांगली बोलाक लागली. तेव्हा आमच्या थोडं जीवात जीव इलो. पण त्या सगळ्या प्रकारापासून आम्ही थंय पुढे अजिबात थांबाक नाय. एक दिवस अजून आमचो बाकी होतो, पण दुपारीच आम्ही त्या farmhouse सोडलो आणि त्या मालकाक खूप आम्ही वराडलो, कारण नाय म्हटलं तरी लहान मुलीक त्रास झालो आणि कायव बरा वाईट झाला असता. पण नशिबान तो मांत्रिक गावलो आणि तेनी आमकां ह्या सगळ्यासून भायर काडल्यान. पण ह्या सगळ्या प्रकारामुळे त्या farmhouseच्या मालकान आमच्याकडसून पैसो काय घेवंक नाय आनी आमची माफी सुद्दां मागितल्यान. मग आमी काय ता ताणूक नाय, कारण तेका ह्याबाबत काय माहिती नाय होती. पण त्यापासून ता farmhouse मात्र बंद झाला आणि आम्ही आपले परत पुण्यात आमच्या घराकडे इलो. घराकडे इल्यानंतर लगेचच आम्ही धनुश्रीक डॉक्टरांकडे सुद्धा नेलो, कारण तिच्यावर ओरबडे आणि फोड वगैरे इले होते. मग त्यावर डॉक्टरांनी काही औषधं वगैरे दिल्याने त्यानंतर सगळा काही ठीक झाला. पण जो काय प्रकार धनुश्रीसोबत त्या दिवशी घडलो त्यातलं तिका कायच आठवत नाही होता. म्हणजे तिका त्याबाबत काय विचारलं तर ती कायच बोलायची नाही. पण आता तिका अजून त्रास नको म्हणून आम्ही नंतर मग तिका विचारूचं सोडून दिलं. पण अधूनमधून ती झोपेसून उठता आणि ती म्हणता माका कसले कसले आवाज ऐकाक येतात. आता ह्या सगळा कशामुळे होता तर आमका नाही माहिती, पण अजून तो धागो मात्र तिच्या हातात असा, ज्यामुळे तिका काय तसो त्रास होत नाही. कधीतरी मधी स्वप्न पडतात, पण ह्यो प्रकार मात्र आमच्यासाठी आणि धनुश्रीसाठी खूप भयंकर होतो आणि तो आम्ही कधीच विसराक शकत नाही. ही गोष्ट शेअर करणं खूप कठीण होता, पण मी ता तुमका सांगितलंय कारण बोलणंसुद्धा गरजेचं असतं, कारण बरेचशे गोष्टी आपल्या समजुतीच्या पलीकडचे असतात आणि त्याचो अनुभव घेतल्याशिवाय ते समजतसुद्धा नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि ह्यो अनुभव कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. चला तर मग आता आपण लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.